तो देखो गाइज, ये हमारा पुराना घर है. इसकी मरम्मत के लिए हम आए थे. पूरा सामान यहाँ पे चढ़ा दिया है और ये अंकल मेरे साथ थे. अंकल, तुमचं नाव काय?
सुनील पांडुरंग गुरव.
सुनील दादा यांनी मला हेल्प केली आणि आमच्या अवतार आता असं झालेलं आहे. माझा अवतार दाखवतो मी तुम्हाला. हे माझा अवतार, अशा पद्धतीने अवतार झालेला आहे आणि पिशे होऊन गेलेला आहे. तरी सगळं सामान लावून दिलेलं आहे आणि आम्हाला तर आता विचार चालू आहे याला मरम्मत करण्याचा. नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला मरम्मत करून दाखवू आम्ही. तोपर्यंत बाय. या दादांना लक्षात ठेवा पण.
हां.
यांनी आपली खूप हेल्प केली. दादा नमस्कार.
नमस्कार.
संध्याकाळी या बरं का. ते पोटा बिटा येतो काय मी ते यूट्यूबला टाकतो ना व्हिडिओ, टाकून देईन. खूप मेहनत केली दादांनी आणि खूप चांगले लोक आहे, म्हणजे खूप चांगला माणूस आहे. असे खूप लोक कमी असतात. सख्यापेक्षा बी जास्त मदत केली त्यांनी आपल्याला आज. आणि हे आपलं घर आहे, हे आपला दरवाजा, सगळ्या कोट्या बिट्या, जुना सामान. आजी आणि आई तिकडे चालली गेली. विषय होऊन गेला घराचा. आपलं जुनी हवेली टाईप घर आहे. आतमध्ये ते पडलेलं आहे. बाहेरून थोडी मरम्मत झालेली म्हणून ते व्यवस्थित दिसतंय. हां, ठीक आहे, चला बाय. तर आपण या ठिकाणी अक्षय भाऊच्या घरी आलेलो आहोत आणि खूप थकलेलो आहोत. आपली अवस्था खूप बिकट झालेली आहे, म्हणून आता थोडासा आराम करणार आहोत. अक्षय भाऊ, ऐका थोडा.